कुपवाडमध्ये तरुणांची लोकसेवा फौंडेशनच्या माध्यमातून बेघर, मतिमंद, अनाथ लोकांची अविरतपणे सेवा. लोकसेवा फाउंडेशन कुपवाडचे अध्यक्ष अभिषेक रायमाने आणि त्यांची टीम गेली सात वर्ष झाले गरजू लोकांना अन्नधान्याची किट वाटप, स्वच्छता मोहीम तसेच समाजातील बेघर, अनाथ, मतिमंद, अनाथ लोकांसाठी कुपवाड येथे अविरतपणे सेवा बजावित आहे. बेघर मनोरुग्ण व्यक्तीवर योग्य उपचार, राहणे, त्यांना सकस आहार देऊन कुपवाडमधील काही तरुण एकत्रितपणे येत त्यांची सेवा करण्याचा निर्धार केला. गेली सात वर्षे या तरुणांनी लोकसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आणि अध्यक्ष अभिषेक रायमाने यांच्या मार्गदर्शनाखाली अविरतपणे हे कार्य सुरू ठेवले आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून कुपवाड येथील स्वामीमळा येथे स्वच्छता मोहीम, गरजू लोकांना अन्नधान्य वाटप कार्यक्रम हाती घेण्यात आले. तसेच अंध, अपंग, मतिमंद आणि बेघर, अनाथ, निराधार लोकांना हंतरुण पांघरून अन्न वाटप व मेडिकल किट वाटप असे कार्यक्रम राबवले आणि अल्पावधीतच सांगली जिल्ह्यात गरीब, गरजू, बेघर, अनाथ आणि निराधार, अपंग, मतिमंद व्यक्तींची सेवा करणारी संस्था म्हणून नावलौकिक निर्माण केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अभिषेक रायमाने, उपाध्यक्ष आकाश रायमाने, सचिव शिवानंद ऐवळे, सदस्य अमोल सपकाळे, गजानन राठोड, आदित्य पाटील, उदय लोंढे, आकाश बंगले, राज सोरटे, पियुष सरवदे, आदर्श मासाळ, अमर साहिल, सुमित यमगर, अजित राम, अभिषेक रायमाने, लोकसेवा फाउंडेशन टीम कुपवाड उपस्थित होते.